शिष्टमंडळ गेलेलं होतं. त्या शिष्टमंडळ गेल्यानंतर हे I S I P S अधिकारी असतात, हे तुमच्यासोबत गोड गोड बोलतात आणि गोड गोड बोलून तुमचा जो हा सगळा माप असते किंवा तुमचा जो हा सगळा मोर्चा असते याला शांत करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो. तशा पद्धतीचे ते बोलत असतात. असं आम्ही एकोणीसशे शहाण्णव पासून पाहतो, असं कधी होत नसते. परंतु जर अशामध्ये काही निर्णय निघाला तर त्याचा आम्ही स्वागतच करू आणि जर असा निर्णय निघाला नाही तर आम्ही या ठिकाणी तुम्हाला सांगतो, आम्ही बुधवारी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. पूर्ण अमरावती जिल्हा, पूर्ण अकोला जिल्हा, पूर्ण यवतमाळ जिल्हा, पूर्ण वाशिम जिल्हा आणि पूर्ण बुलढाणा जिल्हा या ठिकाणी बंद झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि या ठिकाणचे सूत्र अनिल पाटील कळसकर हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हर हर. सर्व अमरावती जिल्ह्यातून.